जय विठ्ठल रखुमाई, जय माऊली, जय वारकरी संप्रदाय आणि जय संत, अखंड भारतातील सर्व संत माऊली यांना माझे त्रिवार अभिवादन. त्यांच्या विचारांचे आपण ऋण करता आहोत. जेवढे होईल तेवढे त्यांचे ऋण फेडलेच पाहिजे आपण, तथा यासाठी त्यांचे स्मरण राहो सदा. तर मला असं सांगायचे आहे की छत्रपती shivajimaharaj हे अगोदर कोण होते आणि नंतर काय झाले. बघा, इथं चार जन्माची कथा आहे, परंतु सत्व एकच आहे असा माझा दावा सांगण्याचा उद्देश. santdnyaneswar माऊली 12व्या शतका म्हणजे 13व्या शतकामध्ये 1275ला जन्म पावले, जन्माला आले आणि 1296मध्ये ते निर्वाण म्हणजे समाधी घेतली त्यांनी वयाच्या 21व्या वर्षी. त्यानंतर त्याच सत्वाचा जन्म छत्रपती शिवाजीराजे म्हणून झालेला आहे आणि त्याच म्हणजे छत्रपती शिवाजीराजे म्हणून जन्म धारण केला आणि पुन्हा त्याच सत्वाचा जन्म डॉक्टर भीमराव रामजी ambedkar म्हणजेच आपले भारतरत्न शिल्पकार बाबासाहेब ambedkar यांचा जन्म झालेला आहे. याची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगेन. माझ्या स्वतःच्या अनुभवावर आहे आधारलेली. आणि इथं विज्ञान तयार झालेलं आहे. भगवान बुद्धांनी म्हटलेलं आहे की नाम, रूप, स्कंद, संस्कार, विज्ञान ह्या गोष्टीनुसार जन्म संभव आहे. पुनर्जन्म त्याच गोष्टीचा होतो, पण ती गोष्ट बदलून येते. पूर्वजन्म असतात त्या गोष्टीला, आहे की नाही, म्हणजे पास्ट काळ असतो त्या गोष्टीला. आणि अशाच प्रकारे हे आत्मा तर नाही, पण आत्म्यासारखीच हे गोष्ट जन्मधारण करत आलेले आहे पुण्यसंस्कारामुळे. आणि काही नाही काही त्यांचे भवसंस्कार राहतात, त्याच्यामुळे ते जन्म होतात. तर इथे चार वेळा आपला जन्म झालेला आहे सांगायचा माझा उद्देश. आणि gyaneswar माऊली हा माझा ह्या काळातला म्हणजे भगवान बुद्धांच्या काळानंतरचा पहिला जन्म. मग छत्रपती शिवाजीराजे म्हणून पुन्हा उद्भवलो आणि डॉक्टर भीमराव रामजी ambedkar म्हणून मग तेही कार्य पूर्ण झाल्यावर सुद्धा आता ह्या काळात सुद्धा 1992ला माझा जन्म झालेला आहे. आणि आता माझे वय जवळपास आहे बरेच, परंतु ह्या गोष्टीवर माझा जो सपोर्ट स्रोत आहे तो भगवान बुद्धांचे जे ज्ञान आहे तेच आहे. त्रिपिटकातील सर्व स्रोत तथा वारकरी संप्रदायाची संतांची वाणी आणि बुद्ध भिक्षूंचे बुद्ध धम्म संघातील धम्मातील बौद्ध भिक्खूंचे ज्ञान हे आजपासून म्हणजे जवळपास 10-11 वर्षापासून मला हे या गोष्टीमध्ये रुची होती आधीपासून, तर हे कळायला लागले. आणि मग खरंच ह्या गोष्टी म्हणजे ह्या म्हणजे तत्त्वज्ञानात बसतात काय, तर त्या बसायला लागल्या. नाम रूप स्कंद संस्कार विज्ञान अशा प्रकारच्या ह्या गोष्टी म्हणजे सपोर्टेड म्हणजे हे माझ्या माहितीला दुजोरा मिळत गेलेला आहे की नाही खरंच म्हणजे हे होत आलेलं आहे. आणि याच्यानंतरही म्हणजे हे ज्ञान लोकांपर्यंत पोहोचावे असं माझं म्हणणं आहे. आणि सर्व वारकरी संप्रदायातील विठ्ठल रुक्माई यांना मानणाऱ्या सर्व gyaneswar माऊली यांचे भाविक भक्त उपासक यांना माझे हे सांगणे जरूर ऐकावे त्यांनी आणि मला प्रश्न विचारावेत, विचारविमर्श करावे. सर्व डिस्कशन्स करणाऱ्यांचे माझ्याकडे म्हणजे विचारावेत प्रश्न, त्यांचे स्वागत आहे. आणि मला हे अत्यंत म्हणजे करणेच आहे, म्हणजे हे जसं प्रचार करणे आहे, म्हणजे माहीत असलं पाहिजे ना लोकांच्या कल्याणास्तव जर आपल्याला काही करता येत असेल तर हे करणे आपलं कर्तव्य आहे. नाहीतर ही गोष्ट माझ्यापर्यंतच लपून राहील आणि आपलाही उद्धार नाही होणार, लोकांचा उद्धार नाही होणार. त्याच्यामुळे जे सत्य आहे ते सत्य, जे जे ठावे आपणासी ते सांगावे लोकांसी, या संत तुकोबारायांच्या अभंगांच्या वचनाप्रमाणे मी हे धाडस करून आता जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि जरूर माझा सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि जे काही कॉमेंट्समध्ये तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील ते सुद्धा विचारा. त्यांचे सर्वांचे मी आपल्या स्वतःच्या अभ्यासाने मी पूर्णपणे म्हणजे समाधान करण्याच्या तयारीत राहीन आणि जरूर माझ्याशी संपर्क साधावे. भारत देशातील सर्व जनसामान्यांपर्यंत ही गोष्ट पोहोचवायची आहे. आणि जसे म्हणजे बुद्ध तत्त्वज्ञानात जे 4 असंख्य 1 लाख कल्प एवढ्या बोधिसत्वाला जन्मातून जावे लागते असे म्हणतात, तर त्या मला वाटते ते हेच जन्म होत. आणि 4 असंख्य म्हणजे 4 जन्म माझे तर कंटिन्यू maharashtraतच झालेले आहेत. तेव्हा माझ्यासाठी ही चांगली बाब आहे तथा मला याचा गर्व नाही, परंतु ही लोकांसाठी मला अजूनही तळमळ आहे की काहीतरी करावं, माहितीच सही, परंतु मी हे माहितीच्याद्वारे लोकांमध्ये सांगू इच्छितो आणि माझे हे ज्ञान ऐकून लोकांना फायदा नक्कीच होईल. त्यांना त्यांच्या ज्या म्हणजे आजपर्यंत ज्या मान्यता आहेत त्यांचेसुद्धा काहींच्या गोष्टीमध्ये हे समरस होते ज्ञान आणि काही गोष्टींना पुन्हा विश्वासाने ह्या माझ्या विचारांमुळे प्रेरणा मिळू शकते आणि बुद्ध धम्मात आणि संघात निश्चितच रुची वाढणार, तत्त्वज्ञानात रुची वाढणार. प्रज्ञाशील करुणा आर्य अष्टांगिक मार्ग 37 बोध्यांग 9 तथागतांचे मुख्य त्रिरत्न गुण तथा 10 पारमिता 32 लक्षणे अनुसय नियोजन यांचे सदैव मला स्मरण राहो असे माझी सदैव प्रार्थना आहे. आणि जे काही म्हणजे तर इथं सर्वात शेवटची गोष्ट म्हणजे सांगायची अशी की हिंदू किंवा वारकरी संप्रदायातील संत असे का म्हणजे इकडे गेलेले आहेत असं जर वाटत असेल कोणाला तर ते त्यांचं म्हणजे वैयक्तिक मत आहे. परंतु जिथं विचार माणसाला घडवून आणतात तिथं धर्म, वंश, पंथ हे काही मॅटर करत नाही. इथं जन्म santdnyaneswar माऊलींचा झालेला आहे आणि ते त्यांचा जन्म आणि माझा जन्म यांचा संबंध आहे. म्हणजे santdnyaneswar माऊली यांचा जन्म छत्रपती शिवाजीराजे म्हणून झाला. मग पुन्हा जन्म डॉक्टर भीमराव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब ambedkar या रूपात झाला आणि त्याच सत्वाचा जन्म माझ्या म्हणजेच माझा आता गौतम तुळशीराम घोडेस्वार ह्या रूपात झालेला आहे. आणि हे मला सत्य सांगणे आवश्यक आहे. आणि इथं वारकरी संप्रदायातील संतांनी बुद्धांच्याच तत्त्वज्ञानावर थोडासा प्रकाश, जेव्हा कर्मकांड होता, जेव्हा अंधश्रद्धा होती, जिथं अंधकार होता, या बुद्ध धम्म या भारतातून जवळपास दूर गेलेला असल्यामुळे तरी पण संतांनी आपले कार्य चालू ठेवले आणि अंतिमतः एक प्रकारे महान कार्य केले आहे. तेव्हा ह्याही गोष्टीला दुजोरा म्हणजे सबळ पुरावा मिळणार आहे आणि हे असेच कार्य चालू राहो अशी माझी इच्छा आहे. आणि पुन्हा आपल्या लोकांना मी आपल्यासमोर माझे म्हणणे ऐकल्याबरोबर म्हणजे ऐकल्याबद्दल आभार मानतो. जय भारत, जय वारकरी संप्रदाय.